नमस्कार, मी सौ Sandhya Tingare, थेरगाव, पुणे. आज दिनांक 8 मार्च 2025. आजचा दिवस हा महिला दिन म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरा केला जातो. आजच्या दिनाचे औचित्य साधून Prabodhan बहुउद्देशीय संस्थेने वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली आणि या वक्तृत्व स्पर्धेमध्ये महिला सुरक्षा ही केवळ कायद्यावर अवलंबून की मानसिकतेत बदल करणे आवश्यक या विषयावर माझे विचार स्पष्ट करण्याची जी संधी मला दिली त्याबद्दल मी संपूर्ण संस्थेची आणि आयोजक वर्गाची मनस्वी आभारी आहे. बंदिनी स्त्री ही बंदिनी, हृदयी पान्हा नयनी पाणी, जन्मोजन्मीची कहाणी, हृदयी पान्हा नयनी पाणी, बंदिनी स्त्री ही बंदिनी. अशा या गाण्यातून व्यक्त होते ती स्त्रीची मानसिकता. अशी मानसिकता असणारी स्त्री ही आज आपल्या समाजामध्ये आपल्या आसपास सातत्याने वावरताना दिसते. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून ते आजच्या आधुनिकीकरणाच्या काळापर्यंत असलेली स्त्रीची घौडदौड ही अतिशय गौरवास्पद आहे. त्याचबरोबर ती कौतुकास्पद देखील तेवढीच आहे. ही गोष्ट ही खरी आहे की हा संपूर्ण प्रवास स्त्रीसाठी सोपा नव्हता. तिला वेळोवेळी कौटुंबिक, सामाजिक अडीअडचणींना, अत्याचारांना सामोरे जावे लागले. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे आपल्या सावित्रीबाई फुले होत. आज समाजामध्ये स्त्रीने जे काही यश मिळवलेले आहे, आपला जो काही सामाजिक दर्जा उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे, याचे सर्व श्रेय जर आपण सावित्रीबाई फुलेंना दिले तर ते खूप चुकीचे ठरू नये. केवळ सावित्रीबाई फुलेच नव्हे तर सावित्रीबाईंसारखेच राजाराम मोहन राय, ज्योतिबा फुले यासारख्या समाजसुधारकांनी सुद्धा स्त्रियांच्या सामाजिक दर्जा उंचावण्यामध्ये अतिशय मोलाची कामगिरी दिलेली दिसते. अशी ही स्त्री जेव्हा आजच्या समाजामध्ये स्त्रियांच्या पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करताना दिसते, ती काम करत असताना पुरुषांच्या बरोबरीने काम करत असताना वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, उदाहरणार्थ शिक्षक, डॉक्टर, वकील, पायलट अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपली भूमिका बजावत असते व तिथे वेगवेगळ्या पद्धतीने आपला यशाचा डोंगर ती पार करत असते. हे सर्व करत असताना ती असणारी आपली प्राथमिक जबाबदारी म्हणजे कुटुंब हे देखील विसरत नाही. समाजामध्ये किंवा पर्यायाने कुटुंबामध्ये असणारे मुलगी, आई, सून, सासू अशा वेगवेगळ्या भूमिका ती आपल्या खांद्यावर पेलत असते आणि त्या जबाबदाऱ्या ती सक्षमपणे तितक्याच मजबूतीने त्या पार देखील पाडत असते. अशी ही स्त्री जेव्हा समाजामध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी बाहेर पडते तेव्हा तिला समाजातील अनेक अडीअडचणींना, अत्याचारांना सामोरे जावे लागते. रोजच्या समाजामध्ये वावरताना बसेसचा असेल किंवा लोकलचा धक्काबुक्कीचा प्रवास, विकृत मनोवृत्तीच्या लोकांचे घाणेरडे वर्तन, समाजाची टोमणी, पुरुषांची विकृत मानसिक वासना अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या सामाजिक समस्यांना तोंड देत देत ती आपला प्रवास नेहमी करत असते. इतकेच नव्हे तर आपल्या घरामध्ये येणारी रोजच्या वर्तमानपत्रांमध्ये देखील कुठे ना कुठे केव्हा ना केव्हा तरी एखादी स्त्री ही मानसिक किंवा शारीरिक अत्याचाराला बळी पडलेली बातमी ही आपल्या कानावर येऊन ठेपत असते. अशा ह्या सर्व गोष्टी आज आपल्या समाजासाठी कुठेतरी लाजिरवाण्या ठरत आहेत. एकीकडे आपण स्त्री पुरुष समानता मानतो, स्त्रियांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे करतो, त्यांना स्त्री स्वावलंबनासाठी पुढाकार घेतो, स्त्रियांच्या निर्भीडपणासाठी त्यांना वेगवेगळ्या सुविधा पुरवतो. पण अशा गोष्टी आपण स्त्रियांसाठी करत असताना दुसरीकडे जेव्हा एखाद्या दिवशी एखाद्या स्त्रीची स्त्री अत्याचाराची बातमी आपल्या कानावर येऊन ठेपते तेव्हा हाच आपला पुढारलेला समाज आहे का जो स्त्री पुरुष समानता मानतो, असा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. स्त्रियांवर होणारे वेगवेगळे शारीरिक मानसिक अत्याचार हे आजही आपली समाजाची, आपली पर्यायाने समाजाची मानसिकता ही किती बुरसटलेली आणि मागासलेली आहे हेच सांगतात. आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे आपण आपल्या मानवी जीवनाचा स्तर हा अतिशय उंचावलेला आहे. पण हे करत असताना फक्त माणसाची भौतिक प्रगती झालेली आहे, यामध्ये माणसाचा किंवा समाजाचा सामाजिक किंवा मानसिक स्तर हा उंचावलेला नाही, तो तसाच मागासलेला आहे हे आपणास प्रकर्षाने जाणवते. एकीकडे आपण स्त्री संरक्षणाचे, एकीकडे आपण स्त्री पुरुष समानतेचा हट्ट धरतो, तर दुसरीकडे आपल्या कुटुंबाच्या वंशवृद्धीकरणासाठी मुलगाच हवा असा हट्ट करतो. एकीकडे आपण महिलांच्या सशक्तीकरणावर भर देतो, तर दुसरीकडे आपल्या कुटुंबातील मुलींनी 7च्या आत घरात हजर असले पाहिजे असे वेगवेगळे नियम करतो. ह्या सर्व गोष्टी आपली सामाजिक मानसिकता किती बुरसटलेली आणि मागासलेली आहे हेच दाखवतात. खऱ्या अर्थाने जर आज समाजाचा विकास व्हावयाचा असेल किंवा समाजामध्ये सुधारणा व्हायची असेल तर महिला अत्याचारासारखे किंवा महिला संरक्षणासारखे प्रश्न सोडवण्यासाठी संपूर्ण समाजाने एकत्र येणे गरजेचे आहे आणि त्यासाठी समाजाने आपल्या मानसिकतेत बदल करणेही प्रकर्षाने तितकेच गरजेचे आहे. आज आपल्या मुलींवर पारंपरिक संस्कार जितके आपण करणे गरजेचे आहे, त्यासोबत मुलींना निर्भीड बनवण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठीचे संस्कारसुद्धा त्यांच्यावर करणे गरजेचे आहे. तरच खऱ्या अर्थाने स्त्री ही सुरक्षित होईल आणि संपूर्ण समाजामध्ये स्त्री पुरुष समानता ही साधली जाईल. केवळ कायद्यांवर अवलंबून राहून आपल्याला स्त्री सुरक्षा किंवा महिला सुरक्षा यासारखे प्रश्न आपल्याला सोडवता येणार नाहीत. कारण जेव्हा समाजामध्ये एखादा कायदा अस्तित्वात येतो तेव्हा तो समाजात कायदा लागू होण्या अगोदरच त्या कायद्यातून पळण्याच्या किंवा त्या कायद्यातून सुटण्याच्या पळवाटा ह्या समाजामध्ये अस्तित्वात आल्याच्या आपणास दिसतात. असे असताना संपूर्ण समाज जेव्हा एकत्रितरित्या वेगवेगळ्या महिला सुरक्षेसारख्या किंवा महिला अत्याचारासारख्या वेगवेगळ्या प्रश्नांना सोडवण्यासाठी एकजुटीने कार्य करेल, एकजुटीने काम करेल, तेव्हा असे सामाजिक अत्याचारी प्रश्न, महिला सुरक्षेसारखे प्रश्न हे सुटल्याशिवाय राहणार नाहीत. जेव्हा एखादा विषारी वृक्ष हा समाजामध्ये वाढत असतो तेव्हा त्याच्या मुळावरच जर समाजाने एकत्र येऊन घाव घातला तर अशी महिला अत्याचारासारखे विषारी झाडे ही समाजात उगवणारच नाहीत.
खऱ्या अर्थाने जर म्हणायचे झाले तर महिला सुरक्षा किंवा महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचे सारखे प्रश्न हे समूळ नष्ट करायचे असतील तर संपूर्ण समाजाने एकत्र येणे हे अतिशय आवश्यक आहे. आणि त्याबरोबर आपल्या त्यासाठी समाजाने आपल्या मानसिकतेत अगदी पराकोटीचा बदल करणेही तितकेच आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला थोडक्यात असे म्हणता येईल की महिला अत्याचारासारखे किंवा महिला सुरक्षेसारखे प्रश्न सोडवायचे असतील तर कायद्यापेक्षाही समाजाने आपल्या मानसिकतेत बदल करणे आवश्यक आहे. असे जेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या समाजामध्ये घडेल तेव्हा समाजातली स्त्री ही अतिशय निर्भीडपणे वागायला लागेल, ती स्वतंत्र होईल, स्वावलंबी होईल आणि ज्या दिवशी ती खऱ्या अर्थाने स्वतंत्र होईल तो दिवस हा महिला सुरक्षा दिन म्हणून आपल्याला साजरा करावा लागेल. आणि अशा पद्धतीने स्वतंत्र निर्भीड झालेली महिला जेव्हा आपल्या समाजात वावरायला लागेल, तिचा बिनधास्तपणा आपल्याला पाहायला मिळेल, तेव्हा तो दिवस खऱ्या अर्थाने महिला दिन म्हणून साजरा करण्याचे सार्थक होईल. मला शेवटी इतकेच म्हणावेसे वाटते, असतील अनेक प्रश्न जरी, असतील अनेक प्रश्न जरी, तरी तूच हो तुझी उद्धार करी. असतील अनेक प्रश्न जरी, तरी तूच हो तुझी उद्धार करी. नको अवलंबून राहू इतरांवरी, नको अवलंबून राहू इतरांवरी, कारण तुझ्याच मनगटात आहे जगन्मातेचे बळ. लय भारी, लय भारी. नमस्कार.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.